बीडमधील राष्ट्रवादीचे नाराज नेते Jaydutt Kshirsagar यांनी शुक्रवारी मातोश्रीवर shiv sena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. यावेळी Jaydutt Kshirsagar यांच्यासोबत त्यांचे बंधू भारतभूषण क्षीरसागर हे देखील उपस्थित होते आणि त्याचबरोबर या भेटीमध्ये त्यांनी उद्धव ठाकरेंना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिल्याची माहिती कळते. दरम्यान युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे आणि मिलिंद नार्वेकर देखील यावेळी उपस्थित होते. काही दिवसांपूर्वी पक्षाविरोधात जाऊन बीडमधील युतीच्या उमेदवार प्रीतम मुंडेंनी मुंडेंना विजयी संकल्प केल्यानंतर ही भेट महत्त्वाची मानली जात आहे. भेटीचा तपशील गुलदस्त्यात असला तरी ह्या भेटीनंतर जिल्ह्यातील राजकारणात मोठी उलथापालथ होण्याची शक्यता असल्याचं चित्र निर्माण झालंय.
करतो.
शुभेच्छा द्याव्यात उद्धव साहेबाला, त्याकरता या ठिकाणी आलो मी. आणि मी येतही असतो इथं, अनेक वेळा आलेलो आहे, पहिली वेळ नाही.
युतीची Beed.
इथं घटनेचे कसे काढायचे मीडियानं ते मीडियावर आहे, परंतु पाच तारखेला आमची काल बैठक झाली, हे खरं आहे, व्यापक बैठक झाली, सगळ्या कार्यकर्त्याची बैठक झाली आणि महायुतीच्या उमेदवाराला समर्थन द्यावं हा आमचा निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे.
अर्थात तुम्ही उद्धव साहेबांनी काय,
मग आता प्रवेश पण करताय तुम्ही शिवसेनेमध्ये,
ते आता आता शुभेच्छा दिलेल्या आहेत,
म्हणजे प्रवेश झाल्याच जमा असं म्हणायचं का आपण?
मी असं बोललो नाही तुमच्याशी. वर्षावर मी अनेक वेळा गेलेलो आहे, आरती करायला गेलो, गणपतीची आरती करायला.
तेव्हा महायुतीला पाठिंबा असेल, सक्रिय पाठिंबा असेल असं म्हणायचं?
महायुतीला महायुतीचा सक्रिय पाठिंबा आमचा राहील.
हां.
ताकदीनं आम्ही महायुतीच्या जागा निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
हिंदी.